नमस्कार. संकर्षण खूपच विचित्र वागत असतो. संकर्षण भूमीला त्याच्या घरी घेऊन आलेला असतो आणि तो त्याच्या सासूला सांगत असतो, ही माझ्या ओजसची दुसरी आई, माझी बायको, मी रजिस्टर लग्न केलंय. हे ऐकून संकर्षणच्या सासूला चांगलाच धक्का बसतो आणि संकर्षणची सासू संकर्षणचं सणसणीत असं थोबाड फोडते आणि संकर्षणला बोलते, लाज वाटते मला, लाज. अरे कसं काय असं वागू शकतोस तू? खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलाला चांगलाच धडा शिकवला पाहिजे. एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. अरे तुला कळत नाही का, तिला ऑलरेडी एक मुलगी आहे, तिचा संसार आहे. त्या संसारातून तू तिला मुद्दामून आपल्या घरात आणलंस, कारण तुला असं वाटतंय की तुझ्या बायकोचा ॲक्सिडेंट आकाशमुळे झाला आणि तिचा जीव गेला. अरे कधीतरी माणुसकीने वागायला शिक. मुळात तू मला कधीच पटला नव्हतास, कारण तुझी लायकीच नाहीये पटवून घेण्यासारखी. तेव्हा मात्र संकर्षण बोलतो, माइंड your language. खरं सांगायचं तर तुम्ही माझ्या बायकोच्या आई आहात म्हणून मी तुमच्याशी उद्धटपणे बोलत नाही, तुमचा मान ठेवण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही जर का माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करणार असाल तर मात्र मी विसरून जाईन की तुम्ही कोण आहात. तेव्हा लगेच संकर्षणची सासू बोलते, मला काही फरक पडत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जेवढा ओजसचा तुझ्यावरती अधिकार आहे तेवढाच अधिकार आमचासुद्धा ओजसवरती आहे. आम्ही आमच्या ओजसची जबाबदारी घ्यायला अगदी समर्थ आहोत, त्यासाठी आम्हाला या दुसऱ्या आईची गरज नाही. हे ऐकून भूमी बोलते, संकर्षण सर असं काय करताय तुम्ही? तुम्ही माझ्या आकाशला त्रास देण्यासाठी हा सगळा प्लॅन रचताय, पण तुमच्या सासूबाई जर का तुम्हाला म्हणतायत की त्याची काळजी करायची गरज नाही तर तुम्ही असं का वागताय? का तुम्ही मला समजून घेत नाही आहात? तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, एक मिनिट, तुम्ही नाही मला सांगायचं मी कोणाला समजून घ्यायचं आणि कोणाला नाही ते. तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुम्हाला आता या घरात राहायचं आहे, ते म्हणजे माझ्या ओजसची आई म्हणून. तेव्हा मात्र संकर्षणची सासू बोलते, अजिबात नाही, भूमी या घरात राहणार नाही म्हणजे नाही. आणि काय आहे ना डॉक्टर संकर्षण, जरा तरी माणुसकीने वागायला शिका. तुम्ही तुमच्या मुलाचा विचार करताय, पण तिच्याजवळ तिचं तान्हं बाळ आहे, तिला तिच्या वडिलांपासून तुम्ही दूर करताय, याची तुम्हाला लाज नाही वाटत? तेव्हा मात्र संकर्षणच्या डोळ्यात पाणी येतं आणि संकर्षण स्वतःशीच बोलतो, किती स्वार्थी झालो होतो मी. मी माझ्या मुलाचा विचार करत होतो, पण त्यांच्या हातात त्यांची तान्हं बाळ आहे ते मात्र मी बघितलंच नाही.
तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी संकर्षणची सासू बोलते, भूमी बाळा तू तुझ्या घरी जा, तुला इथे थांबायची गरजच नाही आणि या माणसाच्या नादी लागायचा तर प्रश्नच येत नाही, कारण हा माणूस खूपच विचित्रसारखा वागतोय. खरं सांगू का भूमी बाळा, तू या माणसाचा विचारच का करतेस मुळात? तेव्हा लगेच भूमी बोलते, मग काय करू, मुळात माझे त्यांच्यावरती, त्यांचे माझ्यावरती खूपच उपकार आहेत आणि ते उपकार मी सहजासहजी नाही फेडू शकत. त्यांनी माझा आकाशचा जीव मला परत दिलाय, माझ्या आकाशला पुन्हा एकदा आयुष्य मिळवून दिलंय आणि ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हे ऐकून मात्र संकर्षण लगेच भूमीला बोलतो, भूमी तुम्ही प्लीज जा, खरंच माझं चुकलं भूमी, मी असं वागायला नको होतं. त्यावेळेला भूमी बोलते, it's okay, तुम्हाला तुमच्या चुकीची जाणीव झाली ना, मग विषयच समाप्त. तुम्ही कशाला उगाच विषय ताणताय, सोडून द्या, मला या विषयावर वाद घालायचा नाही. मला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तुम्ही कायम माझ्या आकाशवरती जो संशय घेतलाय ते संशयाचं भूत मात्र तुमच्या मनातून मला कायम काढून टाकायचं आहे आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, हे बघा भूमी, मी जरी तुम्हाला माफ केलं असलं तरीसुद्धा तुमच्या त्या नालायक नवऱ्याला माफ केलं नाही. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, एक मिनिट, तुम्ही माझ्या आकाशला ओळखता नाही ना? तुम्ही जर का माझ्या आकाशला ओळखत नाही तर त्याच्याबद्दल बोलण्याची हिंमतसुद्धा करू नका, कारण काही काही गोष्टी तुम्हाला नाही माहिती आणि खरं सांगायचं तर तुम्ही कधीच समजून नाही घेऊ शकत. प्लीज स्वतःहून कोणत्याही गोष्टीचा विचार करू नका. तेव्हा मात्र संकर्षण खूपच चिडलेला असतो. तर इकडे भूमी हॉस्पिटलमध्ये यायला निघालेली असते. त्यावेळेला आकाश सारखं भूमी भूमी बोलत असतो. त्यावेळेला मात्र रागिणी बोलते, आकाश अरे काय चाललंय तुझं, कशाला त्या मुलीचं नाव काढतोयस? अरे त्या मुलीला अजिबात काळजी नाही, ती मुलगी फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करते आणि तू मात्र आकाश सारखं आपलं तिचं नाव घेतोयस. अरे आकाश नको घेऊस, ती परत येणार नाही, कारण ती त्या संकर्षण सोबत गेली आहे आणि तेही कायमची. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, रागिणी आत्या मी कुठेही गेलेली नाही, मी कायम माझ्या आकाश सोबत होते, राहणार आणि असणारच आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला रागिणी आणि पौर्णिमा चकित पडतात, त्यांना काय बोलावं तेच कळत नाही, त्या खूपच हादरलेल्या असतात. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की रागिणी भूमीजवळ जाते आणि भूमीला बोलते, काय गं, तू त्याला वचन दिलं होतंस ना? तेव्हा लगेच भूमी बोलते, मी वचन दिलं होतं हे तुम्हाला कसं माहिती? खरं खरं सांगा रागिणी आत्या, हे तुम्हाला कसं माहिती? त्यावेळेला रागिणी बोलते, भूमी प्लीज पराचा कावळा करू नकोस, पण प्लीज विषय समजून घे भूमी. तेव्हा लगेच भूमी बोलते, मला काहीच समजून घ्यायचं नाही, एक नंबरचे खोटारडे निघालात तुम्ही, तुमच्यासारख्या माणसाला तर शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. माझा तर तुमच्यावरती विश्वासच नाही आहे रागिणी पटवर्धन. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणाचा कसलाच विचार करायचा नाही. आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे आणि मी आता या गोष्टीचा विचारच करणार नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त. त्यावेळेला रागिणी भूमीला बोलते, भूमी तू असं का वागतेस तेच कळत नाही. त्यावेळेला रागिणीला भूमी जोरात ढकलते आणि आकाशजवळ जाते. आकाशचा हात हातात धरत म्हणते, आकाश कसा आहेस तू, बरं आहेस ना? त्यावेळेला आकाश म्हणतो, हो मी अगदी बरा आहे, तुला काळजी करायची गरज नाही. एकच गोष्ट सांगेन, प्लीज भूमी स्वतःला सावर, तू अजिबात काळजी करू नकोस. त्यावेळेला भूमी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र भूमीला खूपच चिडचिड झालेली असते. भूमी मोठ्याने बोलते, आता सगळंच काही समाप्त झालंय आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे. तेव्हा मात्र भूमीला खूपच चिडचिड करायची वाटत असते. त्यावेळेला भूमी आकाशला म्हणते, आकाश तू काळजीच करू नकोस, आता सगळं व्यवस्थित होणार, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र आकाश बोलतो, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू सगळं काही व्यवस्थित करणार याची मला खात्री आहे, मला बाकी कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र भूमी बोलते, आकाश मी कायम तुझ्या सोबत आहे. तर इकडे पौर्णिमा रागिणीला म्हणत असते, हे सर्व काय चालू आहे, आपल्याला हे थांबवलं पाहिजे, नाहीतर ही दोघं पुन्हा एकदा एकत्र येतील आणि आपले 12 वाजवतील. त्यावेळेला रागिणी बोलते, जाऊ देत, या गोष्टीपासून आधी लांब राहिलेलं बरं. त्या संकर्षणला बावळटाला काय झालं काय, त्याने असे अचानक का सोडलं हे सर्व? मला असं वाटलं होतं की आता हा आकाश रडणार आणि कायमची यांच्यामध्ये फूट पडणार, पण खरं सांगायचं तर जे काही चालू आहे ते चुकीचं चालू आहे आणि मी तर आता या गोष्टीसाठी त्या संकर्षणला जाब विचारणार. तेव्हा पौर्णिमा बोलते, गप्प बसा, असं काही करू नका, नाहीतर सगळं प्रकरण तुमच्याच अंगाशी येईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर संकर्षणला जेव्हा रागिणी विचारायला जाईल तेव्हा मात्र संकर्षणने रागिणीचं सनसनीत थोबाड फोडलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.